तर आव्हाड आणि पडळकरांचे कार्यकर्ते भिडल्याचं प्रकरण Sharad Pawar गटाकडून मध्यरात्री आंदोलन करण्यात आलं. मध्यरात्री 3 वाजता विधानभवनाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. पोलिसांनी आव्हाडांना फरफटत नेलं. आव्हाडांच्या कार्यकर्त्यांवर केलेल्या कारवाई विरोधात हे आंदोलन करण्यात आलं होतं.
मारणारा कुठे? मारणारे 5-5 जण मारतायत आणि तुमचे पोलीस त्याला वडापाव काय घेऊन जातायत, त्याला तंबाखू मळून काय देतायत. चव्हाण नावाचे इन्स्पेक्टर आहेत इथे, कुठे आहेत ते चव्हाण? कुठे आहेत चव्हाण? आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतो व्हिडिओ. म्हणजे एवढी सरबराई, एवढा सत्ता. अरे आम्ही आंदोलनातलेच कार्यकर्ते आहोत, लहानपणापासून हेच धंदे केले आम्ही.
दरम्यान या राड्यानंतर आव्हाडांनी ट्विट केलेलं आहे, पाहूयात आव्हाडांचं हे ट्विट. पडळकरांच्या गुंडांनी माझा कार्यकर्ता नितीन देशमुखला विधानभवनात मारहाण केली. यानंतर मारहाण करणारे विधानभवनातून पळून गेले. पोलिसांनी मार खाणाऱ्या माझ्याच कार्यकर्त्याला पकडलं. विधानसभा सचिवांनी माझ्याच कार्यकर्त्याला पोलीस स्टेशनला नेण्याचा घाट घातला. म्हणजे मार खाणारा आमचा कार्यकर्ता, पळून जाणारे पडळकरांचे कार्यकर्ते आणि प्रशासन पकडून कारवाई कोणावर करतंय तर आमच्याच कार्यकर्त्यांवर. सत्ताधाऱ्यांना इतकं शरण गेलेलं प्रशासन मी आजवर पाहिलं नव्हतं. या अधिकाऱ्यांकडे आत्मसन्मान नावाची गोष्टच नाही. मी इतकंच सांगतो, माझ्या कार्यकर्त्याला सोडल्याशिवाय मी शांत बसणार नाही.